नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे फॉर्म जे अगोदर मोबाईलवर फॉर्म फिलअप होत होते मित्रांनो, त्याच्यानंतर वेबसाईट मोबाईलवर फॉर्म फिलअप बंद झाल्यानंतर त्याच्यानंतर साईडवर फॉर्म भरत होते मित्रांनो, आता ते पण सर्व बंद झालेले आहेत मित्रांनो. याची आपण सविस्तर चर्चा करू आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आता जर तुम्ही फॉर्म फिलअप करायला जाल मित्रांनो साईडवर, तर तुम्हाला हे नोटिफिकेशन असं एरर येत आहे मित्रांनो. तर याचा याच्यामुळे तुम्हाला आता कोणत्याच साईड साईडवर फॉर्म फिलअप करता येणार नाही मित्रांनो आणि मोबाईलवरही फॉर्म भरता येणार नाही मित्रांनो, कारण आता खूप कमी फॉर्म येत आहेत मित्रांनो. तर आता हे नवीन जी आर आलेला आहे मित्रांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत. या याच्यामुळे आता तुम्हाला एक फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडेच फॉर्म सबमिट करता येईल मित्रांनो. आता तुम्हाला कोणतंही online फॉर्म सबमिट करता येणार नाही. हे ला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यांची अंमलबजावणी सुधारणे करण्यासाठी हे फॉर्म चालू झालेले आहेत मित्रांनो. आता तुम्हाला फक्त आपल्या अंगणवाडी सेविका यांच्याकडेच देण्यात येईल, कारण आता खूप फॉर्म कमी येत आहेत मित्रांनो, खूप जास्त फॉर्म येत नाही आहेत आणि खूप फ्रॉड होत आहेत, त्याच्यामुळे हा डिसिजन घेण्यात आलेला आहे मित्रांनो. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका समजून मदत करण्यासाठी म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याची अंमलबजावणी करण्यात आलेली होती. पण राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आता दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे, पण स्वीकारण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. पण आता अर्जाची संख्या मर्यादित असल्यामुळे तुम्हाला अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याबाबत शासनाच्या निर्णय विचाराधीन आहे मित्रांनो. तर त्याच्यावर तुम्हाला आता मोबाईलवर आणि साईडवर कोणतेही अप्लिकेशन भरता येणार नाही. तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडेच आपला फॉर्म न्यायचा आहे, ऑफलाईन फॉर्म मिळेल, तो फॉर्म फिलअप करायचा आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो अशा नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.